स्टार्ट आहे.
हा सर. Yes sir.
जय हिंद. सगळ्यांना नमस्कार. सोलापूर तालुका पोलीस ठाणं या ठिकाणी दाखल गुन्हा क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक सव्वीस या गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक अनंत चमके करत होते. हा गुन्हा असा आहे की कौठाळी सोलापूर या ठिकाणी पुरुषोत्तम प्रायव्हेट लिमिटेड या ठिकाणावरून सोलार प्लेट, त्याचप्रमाणे सोलार पॅनल स्ट्रक्चर अँगल हे चोरीला गेले होते. सदर चोरीला गेलेल्या मुद्देमालाची किंमत आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार हजार रुपये होती. सदर गुन्ह्याच्या दाखल झाल्यानंतर आमच्या आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुलजी कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतमजी अवालकर सर यांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही आमची टीम तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी श्री राहुल देशपांडे यांच्या अंतर्गत त्यांच्या मार्गदर्शनाखाली डीबीचे पथक पथकाने याच्याविषयी तपास केला. त्याच्यामध्ये आपल्याला गुन्ह्यात चोरीला गेलेला मुद्देमाल, जो सगळा मुद्देमाल आहे, शंभर टक्के मुद्देमाल आपल्याला सापडलेला आहे. त्याचप्रमाणे या मुद्देमालाची वाहतूक करण्यासाठी जे वाहन वापरलं होतं, अशोक लेलँड कंपनीचं दोस्त मॉडेलचं वाहन होतं, ते वाहन आपल्याला सापडलं. अशा पद्धतीनं चोरीला गेलेला मुद्देमाल आठ लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये एकशे नव्वद रुपये याच्याबरोबर आपण रिकव्हर केलेला मुद्देमाल आहे दहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये, ज्याच्यामध्ये वाहनाची किंमत समाविष्ट आहे. सदर कामगिरी ही सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार राहुल महेंद्रकर, अनंत चमके, लालसिंग राठोड, पैगंबर नदाफ, वैभव सूर्यवंशी, सागर शिंदे या डीबीच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे आणि या अनुषंगाने अधिक तपास चालू आहे. पुढील अधिक तपासामध्ये उपयुक्त माहिती मिळता आम्ही आपल्याला संपर्क करून माहिती देऊ. जय हिंद.